यंदा जालन्यातील लढत ही चुरशीची होण्याची शक्यता आहे. जालना लोकसभेच्या रिंगणात यंदा पुन्हा महायुतीकडून raosaheb Danve तर महाविकास आघाडीकडून कल्याण काळे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. दोन हजार नऊ प्रमाणेच हा सामना अटीतटीचा होतो का याकडे अनेकांचं लक्ष लागू नये, कारण दोन हजार नऊ साली डॉक्टर कल्याण काळे यांचा रावसाहेब दानवेंच्या विरोधात अवघ्या साडेआठ हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे यंदा कल्याण काळे दोन हजार नऊचा बदला घेणार की raosaheb Danve पुन्हा बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आज महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवेंवर निशाणा साधलाय. ज्याला अहंकार होतो तो नक्कीच हारतो असं म्हणत डॉक्टर कल्याण काळे यांनी raosaheb Danve यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली आहे. तसंच जालन्यातला उमेदवार मला भेटून गेलाय या रावसाहेब दानवेंच्या वक्तव्याचाही डॉक्टर कल्याण काळेंनी समाचार घेतलाय. कल्याण काळे नेमकं काय म्हणाले ऐका.
तर raosaheb Danve यांनी सांगितलंय की मी तीन हजार साडेतीन हजार मतांनी निवडून येणार, तीन लाख मतांनी, साडेतीन लाख मतांनी निवडून येणार.
ज्यांना अहंकार होतो त्या अहंकाराचा समाप्ती प्रभू रामचंद्राच्या आणि अजून कोण होते श्रीलंकेचे रावणाच्या याच्यामध्ये लढाई झालेली आहे. ज्याला अहंकार होतो तो नक्कीच हारतो. त्यामुळे आम्हाला अहंकार झालेला आहे, त्यांना अहंकार झालेला आहे. आम्ही निवडून येणार आहे, पण मतदार राजा मतदार राजाच्या भरोशावर, आणि मतदार आम्हाला खात्रीने मतदान करेल आणि यावेळेला परिवर्तन करेल.
सर, आज नरेंद्र मोदींनी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे.
तर त्यांनी म्हटलं की उमेदवार आम्हाला भेटून गेलेला आहे, तुम्ही भेटून गेले की याच्यामध्ये सत्य काय?
भारतीय जनता पक्षाची नेहमीची पद्धत आहे की त्यांना कन्फ्युजनमध्ये ठेवायचं असतं आणि कार्यक्रम करायचा असतो. मला त्यांना मी भेटलो, कुठे भेटलो? चौक्याच्या लग्नात भेटलो. चौक्याच्या लग्नात त्यांनी मला सगळ्यांनी फोटो काढले. दुपारच्या वेळेला भेटलो, रात्री अंधारात नाही भेटलो. एका आमच्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला गेलो, त्यांनी खाली उतरले स्टेजवरून, मला सांगितलं कल्याणराव तुमच्याकरता आता मी स्टेजवर गाडी जागा खाली करून दिली. म्हणलं तुम्ही खाली केल्यावरच मला मिळणार, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यामुळे माझा भेटीचा कुठं प्रश्न येतो, आम्ही दिवसा ढवळ्या भेटणारी माणसं आहे.
किती किती लाख किती लाख?
दोन लाख मताच्या लीडने आम्ही निवडून येणार आहे, काळजी करू नका.
भाजपने त्यांचा आज जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्यात त्यांनी विकास करणार असं म्हटलेलं आहे.
हो, भारतीय जनता पक्षाला आत्ताशी जाग आली की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेसने दोनच गोष्टीवर निवडणुका केल्या, राज्य केलं. एक, विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली. दोन, सर्व धर्म समभाव म्हणजे त्या आयडिओलॉजीवर मतं मागितली. त्यांना आत्ताशी विकास सुचला, जेव्हा आता पायाखालची वाळू घसरायला लागली, आता विकासावर बोलायला लागली.
पंधरा वर पंधरा वर्षापासून तुम्ही पंधरा वर्षापासून तुम्ही जि- जिल्ह्यात दिसले नाही, आज दिसले. कोरोना काळात दिसले नाही, याच्यात दिसले. आज भाजप कार्यकर्ता दावा आहे.
काय काय काय
तुम्ही पंधरा वर्षापासून अं, ज- जालना जिल्ह्यात दिसले नाही, तुम्ही आज दिसले. कोरोना गेला, सगळं गेलं.
जालना जिल्हा हा जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये माझा फुलंब्री विधानसभा मतदारसंघसुद्धा आहे.
आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा जालन्याचा अविभाज्य भाग आहे, त्याच्यामुळं इथं कैलास सेठ काम करू लागले, फुलंब्रीत मी करू लागलो, असं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आमची संघटना, आमची टीम काम करते. सगळ्या ठिकाणी चोवीस तास राहता येत नसतं. ज्या वेळेला मी पराभूत झालो, स्वाभाविकच आहे की मी फुलंब्री विधानसभा लढलो, त्याच्यामुळे असा दावा करणं म्हणजे त्यांना कळलं की कल्याण, हे बघा, गोड बोरीला गोड आंब्याला लोक दगड मारतात, आंबटला मारतात का? मग सगळेजण कल्याण काळेवर का तुटून पडायला लागले भारतीय जनता पक्षाचे लोक? त्यांच्या लक्षात आलं की चला कल्याण काळेमुळे आपण शंभर टक्के पडणार आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने कुस्ती राहणार आहे? ते नुरा कुस्ती आहे का कशा पद्धतीने?
आता तुम्हाला नुरा कुस्तीचा अर्थ माहिती आहे, मला नाही माहिती, परंतु ही कुस्ती नाही आहे. हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार बजावण्याचं काम आम्ही करतोय. ही कुस्ती बिस्ती कुछ नाही. हे शंभर टक्के मतदानाची लढाई मतदानाने होईल आणि या वेळेला शंभर टक्के महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. धन्यवाद.
Raosaheb Danve विरुद्ध डॉक्टर Kalyan kale हा सामना अटीतटीचा होऊ शकतो अशी शक्यता एकीकडे वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं, जालन्यात यंदा कोण बाजी मारेल, raosaheb Danve की डॉक्टर Kalyan kale? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जालन्याहून अनंत साईंसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.